हॅलो, नमस्कार. तुम्ही सगळे कसे आहात? छानच असणार. मी पण छान आहे. आणि नेहमी मी एक वाक्य बोलते, नवीन दिवस नवीन सुरुवात. तर ते मी कशासाठी म्हणते माहिती आहे का? तर नवीन दिवस आहे आणि कालचं सगळं विसरून नव्याने सगळं पुन्हा जोमाने कामाला लागायचं असतं. म्हणून मी असं म्हणते की नवीन दिवस नवीन सुरुवात. तर रोज काही ना काहीतरी काम हे असतंच. एक गृहिणी म्हटली की तिला बारीक सारीक गोष्टींकडे घरातल्या सगळं लक्ष द्यावं लागतं. तसंच बचतीच्या नवीन नवीन योजना ती सतत डोक्यात विचारच चालू असतो तिच्या की कुठे आणि कसा कमी खर्च करता येईल. तर ह्या ज्या अशा बरण्या असतात ना, तर त्या मी नीट ठेवून देते साफ करून, स्वच्छ धुवून. ह्याच्यामध्ये बघा पिंक सॉल्ट होतं, तर ती बरणी आली ना कामाला शेंगदाण्यांसाठी. तर बाहेरून नवनवीन बरण्या विकत घ्यायच्या त्याच्यापेक्षा अशा ज्या बरण्या आहेत त्या कामाला येतात. असो, असं नाही आहे की प्रत्येक वेळेला जीव मारायचा आणि एखादी वस्तू घ्यायची नाही, ती जरूर घ्यायची, पण अशा बरण्यांचासुद्धा उपयोग केला पाहिजे ना, तरच ती एक उत्तम गृहिणी असते. तुम्हाला नाही का असं वाटत? कालच शेंगदाणे आणले आणि लगोलगच म्हटलं भाजून व्यवस्थित दाण्याचं कूट करून ठेवावं, गरजेला उपयोगी पडतं. म्हणजे जेव्हा आपण भाजी करायची तेव्हाच दाण्याचं कूट करायचं, तर त्याच्यापेक्षा आधीच शेंगदाणे आणल्या आणल्या मस्तपैकी ते भाजायचे आणि दाण्याचं कूट करून ठेवायचं. एकीकडे शेंगदाणे भाजत ठेवले आणि केर पण काढत होते, मध्ये मध्ये येऊन ढवळत होते.
पण ना थोडेसे ते लागले. तर कधी कधी असं होतं, शेंगदाणे किंवा आपण जर ब्रेड वगैरे भाजत असेल ना तर एकाच वेळेला दोन कामं ना कधी कधी महागात पडतात. असं खूप पण ते करपले नाही आहेत. तर मग मी लगेच ते गार झाले की मग दाण्याचं कूट करून ठेवलं आणि थोडेसे मी असेच शेंगदाणे ठेवले. कधी कधी ते पोह्यांमध्ये वगैरे घालता येतात. तर आज ना एकादशीचा उपवास होता, तर मी वरी तांदूळ केले आहेत आणि बटाटे पण इथे शिजवून ठेवले आहेत. तर बटाट्याची भाजी किंवा काही ना काहीतरी पटकन करता येतं. सकाळी दोन तास तरी किचनमध्ये असतेच मी, म्हणजे पूर्ण घर आवरा सावरायला दोन तास तरी लागतातच किमान. आता हे जे बटाटे शिजवलेले ना ते मी रात्री शिजवलेले आणि दुसऱ्या दिवशी टिफिनला काय द्यायचं, तर मग म्हटलं चला आलू स्लाईस देऊया किंवा आलू Sandwich म्हणा तुम्ही पाहिजे तर. ह्याची पण रेसिपी खूप सोपी आहे. पालकाची पण आठ दहा पानं मी ह्या रेसिपीमध्ये टाकली आहेत. तर चीज टाकलं आहे, बटाटा मॅश करून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा आहे, तर मीठ टाकायचं आणि सेजवान चटणी टाकली आहे आणि मग काय नाही, ब्रेडला लावायचं, सॉस टाकायचा तर सॉस टाका आणि मग हे झटपट आलू स्लाईस किंवा आलू Sandwich तयार होतं. तर मी इथे टिफिनसाठी केलं आहे, शिवा शिवाय आम्हाला दोघांना ब्रेकफास्टसाठी सुद्धा मी आलू स्ल स्लाईसच केलेला आहे. उद्या टिफिनमध्ये काय करायचं आणि सकाळी नाश्ता काय करायचा ह्याची तयारी रात्रीपासूनच खरं तर सुरू होते. डोक्यात विचार असतात की उद्या काय करू आणि मग ती सगळी तयारी आहे का घरात हे पाहावं लागतं, ह्याचा विचार करायला लागतो आणि मग तसा विचार करूनच सकाळी त्या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात. रात्रीच बटाटे उकडवल्यामुळे ते गार होणार आणि मग मी करणार, तर तसं झालं नाही. बटाटे उकडून मी ठेवून दिलेले, मग ते सोलले पटपट आणि किसले आणि मग त्याच्यात जे साहित्य होतं तुम्हाला जे सांगितलं ते टाकलं आणि आता झटपट ते ते किसल्यामुळे ना पटकन ते स्प्रेड होतात बघा ब्रेडला आणि मग नंतर ते मी शॅलो फ्राय करून घेतले. अशा प्रकारे झटपट Sandwich पण तयार आणि हा घरगुतीच ब्रेकफास्ट आहे. सो मी ब्रेड शक्यतो अवॉइड करते, पण खूप दिवसांनी मी ब्रेड आणला होता आणि मग ही रेसिपी केली.
झालं, आता Sandwich पण माझे करून झालेले आहेत. टोटल मी सहा Sandwich केलेत. तर हे टिफिनला पण आहेत आणि आम्हाला नाश्त्यालासुद्धा आहेत. आपल्याला आवडतील त्या शेपमध्ये कट करायचे आणि मस्तपैकी एन्जॉय करायचे. तर हे साधेच Sandwich आहेत, पण कधी कधी घरात एक बटाटाच असतो, मग काकडी, टोमॅटो अशा वस्तू नसतात, तेव्हा हे झटपट Sandwich करून खायचं. बाय.